नमस्ते सर्वांना, कसे आहात? आशा करते चांगलेच असाल. तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चला मग आज आपण बनवूया एकदम छान अशी रेसिपी जे घरच्या साहित्यात बनणार आहे. चला वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते. तर आज मी तुम्हाला हिरव्या मिरच्यापासून जी रेसिपी दाखवणार आहे, तुमच्याकडे भाजीला वगैरे काही नसेल किंवा तुम्हाला भाजी वगैरे खाऊ वाटत नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवून खा, अगदी तुमच्या आवडीची होईल. एकदा बनवल्यानंतर तुम्ही नेहमीच बनवून खाणार. त्यासाठी मी पाव किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता गॅस पेटवून घेते. गॅसवरती कढई ठेवणार आहे. कढईमध्ये एक तांब्या मी पाणी टाकून घेणार आहे. हे बघा, आता छान पाण्याला उकळी आणून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर ज्या मिरच्या आहेत ना आपल्या हिरव्या, त्या मिरच्या देठासहित यामध्ये टाकून द्यायचं आणि याला छान आता 7-8 मिनिट पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचे आहेत. एकदम छान शिजतात ते 5-7 मिनिटांमध्ये. हे बघा, टोटल याला 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत या मिरच्याला. एकदम छान मिरच्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता या मिरच्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, एकदम छान कलर चेंज झालेला आहे मिरच्यांचा. आता हे सर्व मी प्लेटमध्ये काढून घेते आणि या प्लेटला मी आता खाली ठेवून देणार आहे. आणि हे मिरच्या थंड होईपर्यंत आपण थांबूया. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये मिरच्या सर्व थंड होतील, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, असं प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. तुम्ही जेव्हा याला बनवसाल ना, तुम्हाला खरंच सांगते खूप आवडेल ही रेसिपी. त्यानंतर आता हे मिरच्या छान थंड झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एकदम पोळत वगैरे काहीच नाहीत. आता याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. सर्व देठ मी काढून घेते, तुम्ही बघू शकता. देठ काढून झालेले आहेत. हे सर्व मिरच्या आता मी असं साईडला ठेवून देते. त्यानंतर आता एक छोटा कांदा घेतलेला आहे. आता कांद्याचं मागचं पुढचं देठ काढून त्यावरची साल काढून कांद्याला आता उभं कट करून घेणार आहे. लांब लांब कांद्याला कट करून घ्यायचं. कट केलेल्या कांद्याला एकदम मोकळं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं सर्व कांदा मी मोकळा करून घेते. त्यानंतर आता गॅस पेटवला आहे. गॅसवरती मी तवा ठेवणार आहे. लोखंडी तवा आहे हा, तो तवा ठेवणार आहे. आता यामध्ये एक चम्मच तेल टाकणार आहे. तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. त्यामध्ये आता तेल गरम झाले की 1-1.5 चम्मच मी जिरे टाकणार आहे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये जे कट केलेला कांदा आहे ना आपण, तो कांदा टाकून देऊन छान लाल होईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा असं.
कांदा छान लाल झालेला आहे. यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकणार आहेत. लसूण छान सोलून घेतलेला आहे. 4-5 पाकळ्या लसणाच्या टाकून द्यायच्या आणि छान त्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं. कांदा आणि लसूण जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. ते भाजल्यानंतर आता मी भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे. ते पण या तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं. हे सर्व लाल होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. हे लाल झाल्यानंतर आता या सर्वाला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं एका साईडला काढून ठेवायचं. त्यामध्ये मोठी चम्मच मी बेसनचं पीठ टाकलेलं आहे. ते बेसनचं पीठ तेलामध्ये छान लाल कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर सर्व मिश्रण यामध्ये मिक्स करून त्याला पण 1 मिनिट छान असं भाजून घ्यायचं. हे सर्व भाजल्यानंतर आपल्याला आता छान हिरव्या मिरच्या यावरती टाकून हे पण छान 1 2 3 मिनटं गॅस बारीक करून छान सर्व असं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व भाजल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हे बघा, एकदम आता छान भाजलं गेलेलं आहे, एकदम लाल कलर झालेला आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. सर्व हे जे तव्यावरचं आहे ना, सर्व हे प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता याला थंड होण्यासाठी मी खाली ठेवून देणार आहे. एक 5-7 मिनिटांमध्ये हे थंड होतील. फॅन मी लावलेला आहे. हे थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया. हे बघा, एकदम थंड झालेलं आहे. मी हातामध्ये घेऊन दाखवते. त्यानंतर आता मी याला साईडला केलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं मिश्रण आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे बघा असं. आता यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. लिंबामुळं खूपच छान चव येणार आहे याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर याचं झाकण लावून याला मिक्सरमध्ये एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही. हे बघा, एकदम छान असं हे वाटलं गेलेलं आहे. तर आज आपण हिरव्या मिरच्याचा एकदम खमंग असा ठेचा बनवलेला आहोत. एकदम भारी लागल. यामध्ये लिंबू वगैरे टाकल्यामुळं खरंच खूप छान लागतं. आता मी याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर यावरती मी तेल आधीच कडून ठेवलेलं असतं माझ्याकडं, ते कडून ठेवलेलं तेल टाकलेलं आहे जिऱ्याचं. छान याला एकजीव करून फिरवून घ्यायचं. तयार आहे आपला हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. तुम्ही याला चपातीसोबत, रोटीसोबत खाऊ शकता जेव्हा तुमच्याकडे भाजीला काही नसेल तेव्हा. एकदम छान, एकदम भारी असा झालेला आहे. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असेल चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू.